नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं B S C agri future या चॅनलवरती. सुरू ऊस लागवडीपूर्वी कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत ते आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. सुरू हंगामा हंगामी असावा सुरू हंगामी ऊसाचा कालावधी बारा ते तेरा महिने असून याची लागवड एक जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी या दरम्यान केली जाते. ऊस ऊस सुरू ऊस लागवडीपूर्वी कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत ते आपण आजच्या व्हिडिओ जाणून घेऊयात. लागवडी करण्यापूर्वी मातीची तपासणी करून तिच्या पोषण मूल्याचा अहवाल मिळवा. आ या अहवालाच्या आधारे खताचे नियोजन करा. ऊसाचा मुळाचा विस्तार साधारणतः एक ते दीड मीटर खोल जातो, ते त्यामुळे खोल नांगरणी करणे खूप महत्त्वाचे आहे. जमिनीला सेंद्रिय खताचा समृद्ध क समृद्ध करणे आवश्यक आहे. सेंद्रिय कर्बाचे प्रमाण झिरो पॉईंट पाच ते झिरो पॉईंट सहा टक्क्यापेक्षा अधिक असावे. सुरू ऊसाला हेक्टरी दहा टन कुजलेले शेणखत किंवा पाच टन गांडूळ खत मिसळून द्यावे. तसेच ताग किंवा ढेंचा जमिनी ढेंचा जमिनीत गाडून जमिनी जमिनीची गुणवत्ता वाढवावी. भारी जमिनीत एक एक पॉईंट पाच ते दोन फूट खोलीवरील कठीण थर फोडण्यासाठी पाच फूट अंतरावर मोल नांगराने नांगरणी करावी करावी. यामुळे पाण्याचा निचरा सुधारतो व पाणी खोलवर जातात, त्यामुळे ऊस पाडण्याची शक्यता कमी होते. ठिबक सिंचन, आंतरपीक आंतरपिके व आंतरमशागत यांचा वापर करून सेंद्रिय कर्बाचे प्रमाण टिकवून ठेवावे. मातीमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता असेल तर फेरस सल्फेट हेक्टरी पंचवीस किलो, त्यानंतर झिंक सल्फेट हेक्टरी वीस किलो आणि मॅग्नियन्स मॅग्नेशियम सल्फेट हेक्टरी दहा किलो व बो बोर बोरवॅस हेक्टरी पाच किलो हे सर्व चांगल्या कुजलेल्या शेण शेणखतामध्ये मिसळून द्यावे. हुमणी अळीच्या नियंत्रणासाठी जैविक उपाययोजना करणे महत्त्वाचे आहे. यासाठी मोटाराझियम ॲमिसोप्ली, बेवेरिया बेसियाना हे जैविक बुरशीनाशके हेक्टरी वीस ते पंचवीस किलो एक एकशे पंचवीस किलो शेणखतात मिसळून सऱ्यामध्ये द्यावे. ही सर्व प्रक्रिया योग्य पद्धतीने केल्यास ऊस लागव लागवडीस उत्पादन वाढीस चालना मिळते व जमिनीचा पोत सुधारतो. <clears throat> अशाच काही माहितीसाठी बी एस सी ॲग्री फ्युचरला बघत.